श्रोते हो नमस्कार. मी Chandrakant Page, Mission Online Counselling चा chief counsellor. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे शिक्षक आणि गुरु. शिक्षक आणि गुरु यात फरक असतो. पेशा आणि परंपरा यात फरक असतो ना तसा. शिकवणी आणि शिकवण यात फरक असतो तसा. थिअरॉटिकल परीक्षेत भरपूर मार्क्स मिळवून पास होणं आणि प्रॅक्टिकल आयुष्यात जीवनमूल्यांच्या जाणीवा जोपासून यशस्वी होणं यात जसा फरक असतो ना तसा. सुशिक्षित असणं आणि सुसंस्कृत असणं यात फरक असतो ना तसा. प्रत्येक गुरु हा शिक्षक असतोच, पण प्रत्येक शिक्षक हा गुरु असेलच असं नाही. प्रत्येक शिक्षकाने गुरुपद धारण करण्याचा निश्चय केला तर सर्वश्रेष्ठ असणारी गुरुकुल शिक्षण प्रणाली पुन्हा धर्तीवर अंमलात आणता येऊ शकेल आणि सरधोपट शिक्षणातून मार्क्सवादी परीक्षार्थी घडणं बंद होऊन जाईल. जीवनमूल्यांचं ज्ञान संपादन करणारे विद्यार्थी तयार होतील. कोणतीही शिक्षण प्रणाली नव्हे तर शिक्षक समाजामध्ये परिवर्तन घडवून आणू शकतात. म्हणून नव्या पिढीला नावं ठेवण्यापेक्षा त्यांना दिशा देऊन त्यांच्यामध्ये सकारात्मक परिवर्तन घडवून आणण्याची क्षमता जोपासणारे शिक्षक हवेत. तेव्हा केवळ शिक्षक होण्याची उच्च शैक्षणिक पात्रता असली म्हणजे एखादी व्यक्ती उत्तम शिक्षक होऊ शकते असं नाही. परिवर्तनशील दृष्टिकोन हवा. शिक्षणातून माणूस घडवणं ही आपली परंपरा आहे. माणसातील माणूसपण जोपासणं ही आपली संस्कृती आहे. परंपरा आणि संस्कृती या दोन्हींची जबाबदारी जे सक्षमपणे पेलू शकतात ते खरे शिक्षक. शिक्षकत्व हे एक व्रत आहे, एक पूजा आहे, एक साधना आहे, अशी ज्यांची श्रद्धा असते आणि वर्तनही, तेच गुरुपदाला जाऊ शकतात. शिक्षकत्व म्हणजे दगडांना पढवणे नसून दगडातून मूर्ती घडवणे. श्रोते हो, मी स्वतः असाच एक दगड गुरुतुल्य शिक्षकांनी मूर्तीत साकारलेला.